आई, आज पण रताळे घेतलेस, काय करणार आहेस आज रताळ्याचं?
आज आहे ना बाळा, चिप्स बनवणार आहे आपण.
रताळ्याचे चिप्स.
हां.
ते कसे करतात?
नाही का, असे करायचे बारीक बारीक असे हे काढायचे, असे असे बारीक कापायचे छोटे छोटेसे आणि तळायचे तुपात. म्हणजे तळून नाही काढायचे त्याला. मी करते बघ, मी दाखवते तुला कसं करायचं ते.
चालेल.
असं आहे ना, छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. असं सालं नाही काढले तरी चालते.
अच्छा.
हां, धुवून घेतल्यात ना आपण मस्त दोन तीन पाण्याने धुवून घेतले ते.
हां.
तर मग नुसते अशा ह्याच्या चकल्या काढून घ्यायच्या छोट्या छोट्या अशा. हे काळे पडल्यात ना, एकदा पाण्यातनं काढूयात आपण ह्याला. कढई ठेवली गॅसवर तापायला, तोपर्यंत मिसळून घेऊयात. हे हेच टाकून घेऊयात आपण याच्यात. ह्याच्यात आहे ना तूप टाकून घेऊयात आपण. पूर्ण तळून नाही घ्यायचं ह्याला, नुसतं असं वाफेवर नाही का शिजवून घ्यायचं. थोडीशी साखर टाकूया, कारण ते गोडच असतं पहिलं, पण थोडीशी आपण साखर टाकून घेऊयात त्याच्यात. चिटकायला लागलं खाली. थोडंसं वाफवून घेऊयात, शिजवून घेऊयात आपण ह्याला असं झाकून. हे ना असं साखरात शिजवून घ्यायचं, मस्त लागते. तूप आणि साखर टाकून शिजवून घेतलं ना खूप छान लागतं गोड असं नाही का. ह्याला स्वतःचं पण गोडवा असतो आणि थोडीशी साखर टाकली, तूप टाकलं तर अजूनच गोड लागतं मस्त. हां, थोडंसं राहिलं अजून, शिजलंय, थोडंसं बाकी आहे. अजून सालं नाही काढले तरी चालतंय, असं पण छान होतं.
अजून थोडंसं झाकून ठेवूया, अजून पाच मिनटं.
आई शिजलं हे?
हा शिजले, थोडंसं बाकी आहे बाळा, थोडंसं निबल आहे, तर अजून दोन मिनटं ठेवूया त्याला आपण, कारण मऊ शिजलं ना तर मस्त लागतं.
हा. बरं.
आता तूप आणि साखर टाकलं म्हणलं तर अजूनच छान लागते ते. तर दोन मिनटं ठेवूयात आपण अजून. हे ना मस्त शिजलेत, आता आपण याला काढून घेऊयात. जास्त पण नको, मग जास्त गिचाक झाल्यावर पण नाही मस्त, म्हणजे नाही का असं चव देणार नाही. नाही का असं मस्त झालं ते, मस्त शिजल्या ते नाही का असं. आता आहे ना आपण प्लेटमध्ये काढून घेऊया ते. नाही का?
मस्त झालं.
ओके.
मस्त झाले ना?
मस्त.
चला आपण आहे ना हे चार बटाटे आहेत ना, तर उपवासासाठी बटाट्याची भाजी बनवूयात आज. कारण बटाट, भेंडी, राजगिऱ्याची भाजी हे असंच बनवतात उपवासाला. शेंगदाण्याची आमटी, शेंगदाण्याची आमटी तर टाकलेली आहे मी यूट्यूबला, त्याच्यामुळे आपण बटाट्याची भाजी करूयात आज. त्याच्यासाठी आहे ना ही मी हिरव्या मिरची आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात आपण. थोडंसं आहे ना चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. ते ना तेल टाकून घेऊयात आपण. खूप छान लागतं, नुसतं असं वाटलेलं पण खूप छान लागतं खायला. मला तर आवडतं, मी खाणार आहे थोडंसं. ह्याच्यात आहे ना हा बटाटा टाकून घेऊयात आपण. ह्याच्यात कूट पण टाकतात हा, शेंगदाण्याचं कूट पण टाकतात, पण मी नाही टाकत आहे, मला नाही आवडत आहे कूट टाकलेला बटाटा नाही का, असाच मस्त लागतो. कारण वाटताना टाकले ना, मग आता थोडंसंच टाकून घेऊया. बटाटा तयार आहे. हे उपवासाचे चिप्स आणि आणि ही भाकर. मस्त आहे ना आजचा बेत?
हो, मस्त आहे.
ही स्वीट डिश जेवण केल्यानंतर म्हणजे फराळ केल्यानंतर हे चिप्स खायचे, गोड चिप्स. मस्त ना?